अ, नमस्कार लाडक्या बहिणींनो. बघा आता एक अ, लाडक्या बहिणीसाठी एक महत्त्वाची सूचना म्हणावं लागेल, महत्त्वाची बाब की तुमचा वेबसाईटवर जे एरर येत आहे, साईटवर आपण आपला आधार नंबर व्हेरीफाय केल्यानंतर की तुमचा के वाय सीच्या यादीमध्ये अ, आधार नंबर नाही असं काय केलेलं आहे, एरर येत आहे काही त्या. आणि कधी कधी काय होत आहे की आधार नंबर टाकल्यानंतर यूट्यूब आपलं ते ओ टी पी एरर येत आहे आणि बोलतो send O T P error येत आहे. असे बरेच एरर काय झालेले आहेत, या लागलेले आहेत. त्याच्यासाठी सोल्युशन म्हणलं तर सध्या काय झालेलं आहे, वेबसाईट खूप सर्वर जाम आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. खूप त्याच्यावर काय आहे, लोड आहे आणि लोड असल्यामुळं मग हे असं काय झालेलं आहे, अ, ते दाखवत आहे. अ, तर ते तसं दाखवत आहे की तुम्ही काय करायचं आहे, हळूहळू के वाय सी होईल ते, की सध्या खूप त्याच्यावर लोड असल्यामुळं सर्वजण एकत्रच त्याच्यावर आलेले आहेत, ते चेक करत आहे, सारखंच पाहत आहेत आणि त्याच्यामुळं मग ते तसं सांगत आहे. अ, त्या तसं सांगत असल्यामुळं तुम्ही काही अडचण अ, म्हणजे अ, घाबरायची काळजी करायची नाही की तुम्हाला आपल्याला असं वाटतं की असं कसं काय की आता आपल्याला पुढे हप्ते येणार नाहीत, असं आपल्याला आधार नंबर असा दाखवत आहे. तर तसं काही नाही की सर्व्हरचा प्रॉब्लेम असल्यामुळं काय होत आहे, हे असं एरर येत आहे. आणि सर्व्हरचा सर्व्हर व्यवस्थित झालं की काय होणार आहे, परत आपली एक के वाय सी करायला अ, अ, चालू होणार आहे, व्यवस्थित प्रकारे होणार आहे. सध्या भरपूर अ, जण काय करत आहात, चेक करत आहात, पाहत आहात आणि ते पाहत असल्यामुळं मग काय होत आहे, तसं एरर दाखवत आहे. तर तसं काही नाही, काळजी करायची गरज नाही, घाबरायची गरज नाही की हप्त्याला काही अडचण येणार नाही. ज्यांचे सुरळीत हप्ते आहेत तर त्यांनी काही चिंता करायची गरज नाही. पण अ, सध्या सर्व्हर खूप स्लो चालत असल्यामुळं तसं काही एरर येत आहे. अ, ज्यांना तसं काही एरर येत असेल त्यांनी एक दोन दिवस थांबून काय करायचं आहे, अ, परत चेक करायचं आहे. अ, परत सर्व्हर व्यवस्थित होईल आणि के वाय सी करायला काय होणार आहे, अ, सुरुवात होणार आहे. सध्या खूप प्रॉब्लेम येत आहे, तर ओ टी पी जात नाही, एरर येतो आहे, आहे का नाही. असे अनेक वेगवेगळे काय होत असतात, त्याच्यावर मॅसेज काय होतात येतात. तर तसं काही काळजी करायची नाही, घाबरायची काळजी नाही की का आपल्याला आता काय हप्ते बंद होतील का काय, तसं काही होणार नाही. हप्ते वगैरे चालूच राहणार आहे. तर सर्व्हरचा प्रॉब्लेम असल्यामुळं अ, एक वन टाईमच काय होत असतात, लोकं बरेच त्याला काय होतात साईडला अ, झटतात, त्यामुळंच अ, असं एरर काय होत आहे, अ, येत आहे. धन्यवाद.